कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढणारे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानं पाथर्डी शहरातील उपजिल्हा रुग्णालयामध्ये रुग्णांना फळांचं वाटप केलं गेलं. यावेळी माजी नगराध्यक्ष बंडू पाटील बोरुडे, सुनील कदम, रामदास बर्डे, अप्पासाहेब बोरुडे, संदीप काटे, अमोल पाठक, सोमनाथ माने, लाला शेख, बबलू वावरे यांची उपस्थिती होती. मराठा आरक्षणासाठी पूर्ण राज्यामध्ये जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मोठी आंदोलनं झाली. त्यांच्या या संघर्षामुळेच आज कुठेतरी गरीब मराठा बांधवांना न्याय मिळण्याची अपेक्षा आहे. अनेक वर्षांचा असलेला मराठा बांधवांचा आरक्षणाचा महत्त्वाचा प्रश्न आणि त्याला गती देण्याचं काम तसेच सरकारी दरबारी मांडण्याचं धाडस जरांगे पाटील यांनी वेळोवेळी त्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून केलंय. हे आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही, अशी भूमिका मनोज जरांगे पाटलांची आहे. ही भूमिका शेवटपर्यंत जाऊन आरक्षणाचा विषय निकाली निघाला पाहिजे, यासाठी जरांगे पाटील यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि म्हणूनच हे सामाजिक उपक्रम राबवत असल्याचं यावेळी रामदास बर्डे यांनी म्हटलंय.
मनोजजी जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त पाथर्डी या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी रुग्णांना फळे वाटप करण्याचा प्रोग्राम आम्ही राबवण्याचा निश्चय केला होता. म्हणून आज आपण त्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी राज्यभर आवाज उठवणारे आमचे मराठा नेते, मराठा सामाजिक कार्यकर्ते असे मनोजजी जरांगे पाटील यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या प्रकारचं आंदोलन करून या ठिकाणी मराठा समाजासाठी आवाज उठवलेला आहे. त्यामुळं या ठिकाणी मराठा समाजातर्फे तसेच सर्व संघटनांतर्फे या ठिकाणी रुग्णांना फळे वाटवण्यात येत आहेत. त्यामुळे आज वाढदिवस त्यांचा साजरा होत आहे. राज्यभर त्यांचा वाढदिवस साजरा करणारे सामाजिक कार्यकर्ते भरपूर प्रमाणात आहेत आणि राज्यभर त्यांचा वाढदिवस साजरा होणार आहे.
तर मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना वाढदिवसानिमित्तानं सकल मराठा बांधवांच्या वतीनं शुभेच्छा दिल्या गेल्या.
अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.